Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट तयार होणाऱ्या दोन प्रकारच्या टेस्टी चटण्या तयार करणार आहोत. एक सुकी लसूण शेंगदाण्याची चटणी तयार करणार आहोत आणि एक इडली डोशाबरोबर खाण्यासाठी ओली चटणी तयार करू. सुकी चटणी तयार करण्यासाठी आधी मी एक वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. 7-8 लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. तिखट घ्यायचं चवीप्रमाणे. इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. लालपणा चटणीला येण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीचं तिखट पण तुम्ही घेऊ शकता. मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आणि 2 चमचे शेंगादाण्याचं तेल घ्यायचं. शेंगादाण्याचं तेल नसेल तर तुम्ही घरात कोणते जे रोज तेल वापरता ते घेतलं तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगादाणे काढून घ्यायचे. यामध्ये चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालायचं. ही चटणी खूप टेस्टी लागते आणि 15 दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर पण करून ठेवू शकता. यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा तेल घालू. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. एकदम पूर्ण तेल घालायचं नाही, आधी 1 चमचा तेल घालायचं यात आणि सोललेला लसूण पाकळ्या यात घातलेल्या आहेत. आता मिक्सरमध्ये ही चटणी अशी एकदा फिरवून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायची आणि राहिलेलं जे 1 चमचा तेल आहे ते यात घालायचं आहे. शेंगादाण्याचं तेल यात घातल्यामुळे चटणीला छान टेस्ट येते. पण जर का शेंगादाण्याचं तेल नसेल तर करडीचं किंवा रोज घरात जे तेल वापरतात ते पण घातलं तरी चालेल. तेल घातल्यामुळे चटणीला छान टेस्ट येते आणि टेक्स्चर पण छान येतं. इथे पहा तुम्ही, आता चटणी अशी फिरवून घेतल्यानंतर मस्त तयार झालेली आहे. प्रवासात वगैरे गेल्यावर आपण ही चटणी बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि मुलांना शाळेत डब्यात पण देण्यासाठी चटणी मस्त आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी अशी लसूण शेंगदाण्याची चटणी तुम्ही तयार करून ठेवू शकता. याप्रमाणे ही खूप टेस्टी चटणी तुम्ही तयार करून पहा नक्की आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता आपण ओली चटणी तयार करू. यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी भाजून साल काढून घेतलेले शेंगादाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा. हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे घ्यायच्या. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. 1 चमचा साखर घालायची आणि 1 मोठा चमचा दही घालायचं. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, फ्रेश दही घालायचं आणि थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर लसूण पण तुम्ही यात घालू शकता. ही चटणी आता बाउलमध्ये काढून घेऊ. यावर तुम्ही फोडणी पण घालू शकता. मी फोडणी घातलेली नाही आहे. इडली डोशाबरोबर खाण्यासाठी ही चटणी खूप टेस्टी आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.